एक छोटीशी चूक आणि संपूर्ण गणितच बिघडलं. मुंबई महापालिकेच्या बेस्ट उपक्रमाच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या गटाला जोरदार धक्का बसलाय. ही निवडणूक त्यांच्या प्रतिष्ठेसाठी अत्यंत महत्त्वाची होती, पण एका निर्णयामुळे त्यांच्याच हातून ही संधी निसटली. नेमकी काय होती ती चूक आणि या सगळ्याचा पुढील राजकारणावर काय परिणाम होणार, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एक छोटीशी चूक आणि संपूर्ण राजकीय समीकरणच उलटपालट झालं. बघता बघता ज्यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलने निवडणुकीचं मैदान गाजवायचं होतं त्यांचाच खेळ पूर्णपणे कोलमडला. मुंबई महापालिकेच्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दोघे भाऊ एकत्र आले होते. त्यांच्या गटाकडून उत्कर्ष पॅनल उभं राहिलं होतं. लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह होता की ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्र येते. हे केवळ एक पॅनेल नव्हतं, तर ही एक राजकीय परीक्षा होती आणि ही परीक्षा अगदी पहिल्याच दिवशी नापास झाली. सुरुवात खरं तर खूप उत्साही झाली होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे राजकारणात दोन वेगवेगळ्या वाटांवर चाललेले, पण एकेकाळी एकत्र असलेले दोन भाऊ एकाच व्यासपीठावर पुन्हा एकत्र आले आणि त्यांनी बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीसाठी उत्कर्ष नावाचं एक पॅनेल उभं केलं. लोकांना वाटलं की हे काहीतरी मोठं घडवणार. त्यांच्या एकत्र येण्यामागं केवळ राजकीय गणित नव्हतं, तर एक प्रकारचा भावनिक ठेवा, एक जुनी आठवण होती. बाळासाहेब ठाकरे यांची सावली होती. लोकांच्या डोळ्यांसमोर ते दृश्य होतं. त्यामुळे ही निवडणूक काही साधी आणि सपाट निवडणूक राहिली नाही, तर ती प्रतिष्ठेची झाली. पण जसजशी निवडणूक झाली तसं सगळंच उलटलं. उत्कर्ष पॅनेलचा एकही उमेदवार निवडून आला नाही. बरं, फक्त हरलेच नाहीत तर पूर्णपणे साफ झाले. बरोबर त्यावेळी शशांक राऊत यांच्या पॅनेलने एकवीस पैकी तब्बल चौदा जागांवर विजय मिळवला आणि उरलेल्या सात जागा गेल्या महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनेलकडे, ज्यात प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर हे भाजप शिंदे गटाचे नेते एकत्र आले होते. म्हणजे ठाकरे बंधूंच्या संपूर्ण योजनेला धक्का बसला. हाच धक्का इतका मोठा होता की राजकीय विश्लेषक आजही विचार करतायत नक्की काय चुकलं. सगळ्यात मोठा मुद्दा असा सांगितला जातो, संघटनात्मक दुर्लक्ष. म्हणजे बेस्ट सारख्या मोठ्या कर्मचाऱ्यांच्या संस्थेत वर्षानुवर्ष जे कार्यकर्ते सक्रिय होते, जे कर्मचारी वर्गात आपली पकड ठेवून होते, त्यांना या निवडणुकीसाठी बाजूला करण्यात आलं. त्यांच्याऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आणि यात मोठं धोरणात्मक चूक झाली. कारण बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा गट हा केवळ संख्या म्हणून महत्त्वाचा नाहीये, तर ते लोक आपली संघटन, आपली निष्ठा आणि आपली कामगिरी पाहून मत देतात. त्या दृष्टिकोनातून उत्कर्ष पॅनेलला कनेक्टच करता आलं नाही. दुसरं एक मोठं कारण म्हणजे शशांकराव यांची जागा. त्यांचे वडील शरदराव हे एक खंदे कामगार नेते होते. त्यांचं बेस्टमध्ये आणि महानगरपालिकेत कामगारांमध्ये किती वर्चस्व होतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे यांच्या काळात सुद्धा शरदराव यांची पकड ढळली नव्हती आणि आता शशांकराव त्याच वारशावर चाललेत. कामगारांच्या हितासाठी सातत्यानं आंदोलन करणं, प्रशासनावर दबाव आणणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्मचाऱ्यांमध्ये थेट संवाद ठेवणं. त्यामुळे निवडणुकीत त्यांना पाठिंबा मिळणं हे फारसं आश्चर्यकारक नाहीये. मग इथे मोठा प्रश्न येतो, जर ठाकरे बंधू निवडणुकीपूर्वी एकत्र आले हिंदी सक्तीविरोधात मोर्चे काढले, मोठा मेळावा भरवला, तर हे सगळं काही उपयोगाचं का ठरलं नाही? याचं उत्तर आहे, राजकारणात भावना महत्वाच्या असतात, पण त्या टिकवण्यासाठी लागतो सततचा संवाद, दीर्घकालीन काम आणि एक विश्रांती न घेणारी संघटनात्मक ताकद. आणि इथेच उत्कर्ष पॅनल कमी पडलं. याशिवाय काहींनी असा आरोपही केलाय की उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीच्या पूर्वतयारीकडे आवश्यक तेवढं लक्ष दिलं नाही, कामगिरीचा आढावा घेतला नाही, कार्यकर्त्यांशी संपर्क फारसा नव्हता. या सगळ्याचा परिणाम म्हणजे बेस्टमधील कर्मचारी वर्ग जो आपले हक्क, आपलं हित आणि आपल्या अडचणी समजून घेणाऱ्या नेत्यांची वाट बघत होता, तो शेवटी शशांक राव यांच्याकडे झुकलाच. पण यात एक वेगळा मुद्दा पण समोर येतो, तो म्हणजे बेस्ट पतपेढीची निवडणूक आणि मुंबई महापालिका निवडणूक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हे खरं आहे की बेस्टचे कर्मचारी हे मुंबईतील एक मोठा आणि प्रभावी मतदार वर्ग आहेत, पण याचा अर्थ असा नाहीये की बेस्टमध्ये मिळालेला पराभव म्हणजे महापालिकेतही पराभव निश्चित आहे. दोन्हींचा पोत वेगळा आहे, मतदारांचं मनगट वेगळं आहे आणि प्रचाराची रणनीती सुद्धा वेगळी असते. पण हा पराभव हा एक अलार्म आहे, एक इशारा आहे की जर पुढच्या निवडणुकातही असंच हलगर्जीपणा केला तर त्याचे परिणाम फार गंभीर असू शकतात. म्हणून आता Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी जर खरोखर पुढे एकत्र काही करायचं ठरवलं असेल तर त्यांना केवळ घोषणांवर आणि भावनिक भाषणांवर अवलंबून न राहता जमिनीवर उतरून काम करावं लागेल. पुन्हा एकदा जुन्या संघटनांना जागं करावं लागेल, कर्मचाऱ्यांशी, सामान्य कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधावा लागेल, कारण आजचा मतदार डोळस आहे, तो केवळ नावाने नाही तर कामगिरीने निवड करतोय. आणि महत्वाचं म्हणजे इथे थांबण्यापेक्षा हे सर्व लक्षात घेऊन पुढच्या महापालिका निवडणुकीची तयारी करणं हेच ठाकरे गटाला हातातला एकमेव पर्याय आहे. बेस्ट निवडणुकीचा निकाल महापालिका निवडणुकावर थेट परिणाम करणारच किंवा नाही ते आता वेळच ठरवेल, पण जे स्पष्ट आहे ते म्हणजे जनता भावनांना आधी गारावते, पण शेवटी संघटनात्मक कार्यक्षमता, विश्वास आणि कर्मचाऱ्यांशी प्रामाणिकपणा हे राजकारणाची खरी ताकद आहेत. ठाकरे बंधूंनी आता खाली उतरून कामगारांशी थेट संवाद साधावा आणि लोकांचा विश्वास पुन्हा मिळवायला हवा. आता यापुढे या बंधूंमधल्या युतीमध्ये काय काय बदल होतात, राजकारणात कोणतं वळण येतं ते येणारा काळच ठरवेल. पण सध्या तरी या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.